नमस्कार, मी मयुरा नाईकनवरे. आज आपण रेसिपी बघणार नाही. आज आपण आम्ही साड्या खरेदी करून आणलो. माझी जाऊबाई, मी, सासूबाई, त्या आता साड्या दाखवणार आहे. काही गौराईसाठी आणलेत, काही आमच्यासाठी आणलेत, काही आम्ही वर्षभर जमा करून ठेवतो, साड्या घालत नाही, कारण की गौराईसाठी लागतात ना. मग कुठली साडी छान दिसते, काय छान दिसते म्हणून आम्ही त्या साड्या तसंच ठेवतो वर्षभर, वर्षभर जमा करतो. मग त्याच्यानंतर ना मग गौराईसाठी अजून एक आठ दिवस आहे म्हटले की मग गौराईसाठी साड्या फिक्स करतो की कुठली घालायची साडी, काय घालायची, किंवा पाहुण्या रावळ्यांसाठी सुद्धा साड्या घेऊन ठेवतो, असं करतो. मग आज आपण बघूया कुठल्या साड्या आम्ही आणलेत, काय आणलेत ते. आता हे साडी आहे बघा, ही ह्याच्यामध्ये स्काय कलर दिसते, पण ही स्काय कलर नाही आहे, तर हा
Silk Chintamani colour मोरपिसी.
ना मोरपिसी कलर आहे. हा हा मोरपिसी कलर आहे. हा ह्याच्यामध्ये थोडासा स्काय कलर दिसतोय, पण हा मोरपिसी. ह्याचा पदर बघा किती सुंदर आहे ते, एकदम सुळसुळीत आहे साडी, खूप छान आहे नेसायला ही साडी, एकदम मऊ सूत, अंगावर घेतल्यानंतर ना तर फार छान दिसते, खूप छान दिसते बघा साडी, एकदम सुळसुळ सुळसुळ करणारी साडी, मस्त वाटतं. ह्याचा पदर पण छान आहे. तीनशे रुपयाला भेटली ही अवघी साडी, काही महाग नाही ना काय नाही, तीनशे रुपयाला घेतली, सेलमध्ये होती ही साडी, त्याच्यामुळे घेतले. अशा आम्ही एकसारख्या तीन साड्या घेतल्यात, कलर फक्त वेगळे वेगळे. हा बघा, हा रिअल दिसतो कलर, थोडासा ह्याच्यामध्ये अनियन दिसतो, पण हा डार्क मरून कलर आहे, हा wine colour आहे का मरून कलर आहे, हा Dark wine colour आहे, हा एकदम डार्क आहे वाईन कलर.
Wine colour, wine colour.
आणि हा राखाडी कलर, हा राखाडी कलर आहे. हे अशी तीन साड्या घेतलेत आम्ही. ह्यातल्या दोन जाऊबाईच्या आहेत आणि ही माझी ओपन केलेली. आता आपण दुसऱ्या बघूया. ह्या कॉटनच्या साड्या आहेत, ह्या सेलमधूनच घेतलेत, परवा सेल लागला होता आषाढम सेल म्हणून, तिथून घेतलेत. हा कॉटन आहे. हे सासूबाईंच्या आणि माझ्या लक्ष्मी बसतात. सासूबाईंचे मुखवटे बसवणार बसवत होतो खाली, पण त्यांना पण राग यायला नको म्हणून मग आम्ही काय करायला लागलो, मी आणि माझी जाऊबाई, की आपण त्यांना पण असं काहीतरी एखादं आता काय म्हणतात ते
Get off, get off.
गेटअप काहीतरी द्यायला पाहिजे म्हणून गेल्या वर्षी आम्ही
Guitar जात
गिटार आणि हे दिलं होतं, तबला दिला होता त्यांच्या हातामध्ये. त्याच्या गेल्या वर्षी पीठदळाचं असं
जात.
जातं आणि सूप दिलं होतं त्यांना. मग असं नवीन नवीन करत असतो. मग त्या दोघींसाठी म्हणून हे खास करून आम्ही सासूबाईंनी साड्या आणलेत त्यांच्या दोघींसाठी म्हणून.
हा कलर कलर
खूप सुंदर आहेत ह्या साड्या खूप. ह्याचा येल्लो कलर आहे, ह्या साडीचा येल्लो कलर आहे, पण ह्याच्यामध्ये दुधाळी कलर दिसतोय. हा येल्लो कलरचा आहे. पदर पण किती सुंदर आहे बघा ह्याचा. फक्त सव्वा चारशे रुपयाला ही साडी बसली आहे म्हणे. वाटत सुद्धा नाही सव्वा चारशे रुपयाला ही साडी बसली आहे. एवढी सुंदर आहे ही साडी. हे सासूबाईंनी आणल्या होत्या.
हा आकाशी कलर.
हा आणि हा स्काय कलर आहे, ही एक स्काय कलर आहे. आता ही नॉर्मल एक साडी आहे, मला आवडली होती म्हणून मी ऑनलाईन मागवली होती ही साडी. ही पण कॉटनमध्येच आहे, कॉटन बेसमध्येच मोडते. छान आहे. हा पदर आहे आणि ही साडी आहे आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. शिवीन शिवीन म्हणून ब्लाऊज काढून ठेवले ते आज सहा महिने झाले काढूनच ठेवले. शिवणं काय होईना माझ्या हातनं, मी स्वतः ब्लाऊज शिवते माझे. आता आम्ही गौराईसाठी आणलेल्या खास साड्या बघूया. हां, ही आणली आम्ही ह्यावेळेस गौराईसाठी नेसवण्यासाठी. ते मगाशी कॉटनचे होते ते सासूबाईंनी सासूबाईंच्यासाठी आणले होते गौराईसाठी, आणि हे माझ्या गौराईसाठी आणले. मला लग्न झाल्यानंतर ना दिले होते गौराई. ह्याच्यामध्ये निळा कलर दिसतोय हा, पण हा डार्क वाईन कलर आहे, वाईन कलरमध्ये मोडतो. खूप छान आहे ह्याचा पदर वगैरे, रेशमी पदर वगैरे दिसते, छान आहे फार.
इरकलमध्ये मोडते जरा
हा, ही इरकलमध्ये मोडते ही. आणि ह्याला ब्लाऊज असा काही दिला नाही आहे त्यांनी, रनिंगच ब्लाऊज आहे म्हटलेत, पण आम्ही ब्लाऊज वेगळा शिवून घ्यावा असं म्हणतो ह्याच्यावरचा. लक्ष्म्या नेसून झाल्यानंतरनं आम्ही हे दिवाळीमध्ये घेतो आम्हाला नेसायला.
खणीचा ब्लाऊज शिवायचा.
ह्याच्यावर खणचा ब्लाऊज शिवा म्हणतो आम्ही. तू पण बोल, चालतं काय.
हम्म.
आणि ही एक साडी हे तिनं पसंत केली, धाकटी जाऊबाई आहे माझी, ही तिनं पसंत केली. हा नेव्ही ब्लू कलर आहे, हा नेव्ही ब्लू कलर आहे, त्याला हा असा पदर आहे.
ह्याच्यावर ख खणीचे ब्लाऊज छान दिसतात.
हम्म, ह्याच्यावर खणीचे ब्लाऊज छान दिसतात म्हणते ती एकदम. हे एक आणलेली आहे आमच्या सासूबाईंनी साडी. आषाढम सेल म्हटलं की बायकांचा एकदम आवडीचा तो <laughs> मंथ असतो, महिना असतो. सगळीकडेच आषाढम सेल लागतात. ही साडी अशी आहे बघा, ह्याला ब्राऊन कलरचा आहे, ब्राऊन कलरची ही साडी आणि ही ग्रीनमध्ये पदर आला त्याला. हा ग्रीनमध्ये पदर आहे, त्याला सरोस्की पण आहे. हे
हा ब्लाऊज आहे ग्रीनमध्ये, ग्रीनमध्ये हा धडी पण येते ह्याला.
हा ब्लाऊज येते ग्रीनमध्ये. हां.
मस्त कॉन्ट्रास्ट छान दिलाय ब्लाऊज.
हे बघा, हे पदर एकदम ह्याला सॉफ्टी म्हणतात. नॉर्मली आपण ज्या साड्या घेतो त्या साड्यामध्ये ह्याला सॉफ्टी म्हणतात. छान घेतलाय त्याने हा पण साडी.
ही सरोस्की टिकली असलेली.
टिकली असलेली. आता ह्यातून आम्ही चूज करणार की लक्ष्म्यासाठी कुठली घालणार. हे घालणार म्हणून घालणार नाही, मग आम्ही बघणार लक्ष्म्यासाठी कुठं छान दिसते, कुठली नाही छान दिसत. हे असं आणून ठेवलेत साड्या सगळ्या. भरपूर साड्यांचा आमचा वर्षभर स्टॉक जमा करतो आम्ही लक्ष्म्यांसाठी खास करून.
रक्षाबंधन, दिवाळी आमचे.
<laughs> सगळे आलेले साड्या तसंच ठेवतो आम्ही, घालत नाही.
हे
ही खड्डी खड्डी जॉर्जेट आहे.
खड्डी जॉर्जेट
ही मला आवडली होती फार.
साडी मस्त आहे. प्राइस पण तशी आहे साडीची.
<laughs> जाऊ सांगत
हम्म. खणखणीत प्राइस आहे साडीची.
खड्डी जॉर्जेट तर सगळ्यांना माहीत असेल खड्डीचे काय प्राईज असतात ते. ही दुधाळी कलरमध्ये मोडती, व्हाईट नाही आहे ही, दुधाळी. आणि ह्याला पिंक कलरचा, राणी कलरचा.
कॉन्ट्रास्ट राणी कलर ब्लाऊज आहे, राणी कलरचा पदर आहे, सुंदर आहे एकदम.
आणि हा ब्लाऊज आहे ह्याच्यावरचा,
हा ब्लाऊज राणी कलरचा आहे.
रेड दिसतो ह्याच्यामध्ये.
मस्त एक मीटर ब्लाऊज आहे मोठा लट बघा.
हे असं उरपाट आहे.
किती मग पण जाड असली तरी बाई आरामशीर शिवू शकते याला.
छान आहे हे, कॉन्ट्रास्ट छान आहे. हे दिवाळीमध्ये घेतले होते मी, दिवाळीत नाही, आमच्या लग्नाचा वाढदिवस होता तेव्हा घेतले होते. खूप छान आहे साडी, एकदम खड्डी म्हटल्यानंतर ना एकदम मऊ, सॉफ्ट, एकदम सॉफ्ट.
एकदम सॉफ्ट आहे आणि सिल्कमध्ये जरा चमक मोडते ह्याच्यात.
हां,
सुंदर आहे, अति सुंदर साडी.
ह्याची प्राईस पण तशी नाही म्हटलं तरी पंचवीसशेपर्यंत ह्याची रेट जाते.
मागवू म्हणा आपण पण एक, कुणाला आवडली त्याने मागवा.
<laughs> छान वाटते ही साडी, मस्त वाटते.
ही
ही एक आहे साडी, ओपन कर. हे कधी घेतली का?
ही घेतले काल परवा आमच्या बहिणीने मुंबईहून आणले ही.
हे मुंबईवरून आणली बघा साडी.
हा
ही पण छान वाटते, फार छान दिसते ही पण साडी. हे पदर कर की ओपन.
हे झालं अवघे आठशे रुपयाला बसली ही साडी.
हे आठशे रुपयाला बसली बघा, खूप सुंदर दिसते. हे चॉकलेटी कलर आहे का? का नाही, राणी कलरच आहे.
राणी कलर, राणी
ही पण राणी कलरच आहे. ह्याच्यावर सरोस्की आहे बघा, ह्या साडीवर खूप छान दिसते बघा. इथं हे सरोस्की आहे बघा, सरोस्की आहे, फार छान दिसते साडी. हा पण दुधाळी कलरच आहे, थोडासा व्हाईट दिसतो.
ब्लाऊज राणी कलर मध्ये मोडतो.
ब्लाऊज राणी कलरमध्ये मारते, डार्क राणी कलर आहे. ह्याच्यात थोडासा लाईट दिसतोय, डार्क राणी कलर आहे.
हम्म.
फार छान दिसते साडी.
अति सुंदर साड्या आहेत त्या. आमच्या साड्याचं कलेक्शन बघितलं तर कपाटमध्ये अजून भरपूर आहे त्या तशा डेली यूजच्या.
<laughs>
हा माझ्या वाढदिवसाला घेतलेला आहे.
ही एक साडी आहे, आमच्या भाऊजीने घेतले तिच्या वाढदिवसाला. बघा हा हा कलर,
हा कोणता कलर मोडतो सांगा जरा कमेंट्स करून.
हे इंग्लिश कलर आहे, इंग्लिश कलर. हा डार्क आहे, हा लाईट दिसतोय पण हा डार्क कलर आहे फार. वाईन कलरमध्येच मोडतो हा डार्क.
वाईन पर्प पर्पल कलर मध्ये मोडतो डार्क.
हां, हे सिल्वर जरीचे निघाले नव्हते का साड्या मध्यंतरी, हे तशा आहेत.
हा,
हे सतराशे रुपयाची साडी आहे. आम्हाला कधी कुठली लक्ष्मीसाठी साडी चांगली वाटेल काय सांगता येत नाही.
उगं घेऊन ठेवायचं स्टॉक्स मध्ये.
<laughs> हो का, घेऊन ठेवतो.
आमचा एकदम भारी खजाना आहे साड्यांचा.
आम्हाला साड्या घ्यायला फार आवडतात. ड्रेसपेक्षा आम्ही साड्या जास्त प्रिपेअर करतो.
ही मग दसऱ्यात घेतली होती, कॉटनची एक निघाली होती.
हम्म, हे कॉटनचे
एक राहावावं म्हणून रिच असं एकदम.
खूप रिच पदर आहे ह्याचा. ही काही महाग नाही, एकदम स्वस्त होती ही साडी. अवघे चारशे रुपये, चारशे का साडेचारशे रुपयाला दिले.
पाचशे साडेचारशेला.
हां, साडेचारशे रुपये दिले. हा रेड ब्राऊन पदर आहे, ह्याच्यामध्ये थोडासा वेगळाच दिसतोय.
मेहंदी कलर मध्ये मोडतो थोडा हा.
हा रेड ब्राऊन आहे पदर,
हा मेहंदी कलर मध्ये थोडा मोडतो, राखाडी मेहंदी मिक्स.
राखाडी मेहंदी मिक्स आहे. ह्याच्या जोडीला मी येल्लो कलरची घेतली होती. तिने हा कलर घेतला होता, मी येल्लो घेतला होता. ती माझ्या आईला आवडली म्हणून मी देऊन टाकले.
खूप सुंदर आहेत साड्या, अति सुंदर.
खूप सुंदर आहेत साड्या.
आता दुल्हन साडी बघा, दुल्हन साडी.
दुल्हन साडी म्हणतात बघा. ही तर तिनं गेल्या वर्षी घेतली होती तिच्या भावाकडनं, पण ही तशीच ठेवून टाकली.
<laughs> आता फंक्शन मोठा नाही आहे कोणता, फंक्शन मध्ये घालायला लग्न कार्यात मस्त दिसतात साड्या.
किती सुंदर आहे बघा ही साडी, खूप सुंदर दिसते एकदम. हा हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे साडीचा, किती सुंदर आहे बघा. माझी पण अशी आहे, जाऊबाईंच्या आमच्या लग्नात घेतले होते मी.
आमच्या जाऊबाईंची बघूनच मी घेतले, नंतर ना मला भेटली.
<laughs> तिला फार आवडली होती माझी साडी.
माझ्या लग्नात माझ्यापेक्षा आमची जाऊबाई खूप सुंदर दिसत होती साडी.
खूप छान आहे साडी, खरंच खूप छान आहे. तुमच्याकडे असेल तर सांगा कमेंट करून. खूप सुंदर आहे ही साडी सुद्धा,
खूप मऊ पण आहे, एकदम मऊ सूत आहे, कडक सुद्धा नाही बसणार.
एकदम मऊ आहे, मऊ मऊ आहे एकदम.
गोल्डन जरी आहे म्हणून तुम्हाला वाटत असेल कडक आहे, खूप मऊ आहे,
हो, खूप मऊ आहे, खूप सुंदर दिसते साडी ही.
एकदम चापून चोपून बसेल.
ह्याचा पण हे गोल्डनिश आहे, पूर्ण चमक मारते ही साडी. गोल्डनिश आहे ही साडी. काय तर चौदाशे रुपयाला बसली असेल तिला.
हा, चौदाशेला बाराशेला बसली.
मला बाराशेला बसली का? मला चौदाशेला बसली होती.
हा, वर्षा वर्षात बदलत जातात रेट साडीचे.
हो, नवनवीन साड्या निघतात मग बदलत राहतात.
हम्म. त्या सा
हे
त्या साडींचे रेट सांगितलं नाही तुम्ही.
कुठल्या साडीची?
खणीच्या साडी नऊशे रुपयाला.
खणीच्या साडीची रेट तुम्ही विचाराल परत खणीच्या साडीचे रेटच सांगितले नाही म्हणून. हे साडेनऊशे साडेनऊशेला आम्हाला बसली आहे साडी, कारण की आम्ही थोडे थोडे करून त्यांना पैसे देणार होतो. आमच्या शेजारीच होते त्यांनी, त्यांनी पण सेलमध्येच काढले होते हे साड्या.
त्यांच्याकडनं घेतलं होतं आम्ही. तर ह्याची खरं रिअल प्राईस बघायला गेली तर आठशे रुपये असेल बहुतेक, पण आम्हाला दीडशे रुपये त्यांनी एक्स्ट्राचे लावले ते चार्जेस. ही एक साडी आहे बघा,
ही कांचीवरम मध्ये मोडते. कर्नाटक भागात लय चालतात ह्या साड्या खूप.
हे कांच हो, कर्नाटक भागात खूप खूप चालतात हे साड्या.
तुम्ही कोण कर्नाटक भागात असल्या तर सांगा.
खूप सुंदर आहे ही पण साडी. ही तुझी पहिली साडी आहे ना ग, त्यांनी घेऊन दिली भाऊजन लक्ष्मीला पहिल्यांदा घातले ते मी.
हम्म पहिली लक्ष्मीची साडी माझी. लगीन झाल्यावर मी पहिल्या वेळेस लक्ष्मीला घेऊन आलेली साडी.
हे सुद्धा तिनं अजून वेअर केलेली नाही साडी, फक्त ह्याच्यावर साडीचा नुसता ब्लाऊज शिवून ठेवली आहे हे लक्ष्मीला घातल्यानंतर ना.
वेअर केलेली नाही, घातले नाही अजून, घालावं आता लक्ष्मीला ह्या.
खूप छान दिसते साडी ही पण, खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे साड्यांची. आम्हाला साड्या सांगा तुम्हाला कशा वाटल्या, काय वाटल्या.
कशा वाटल्या, काय वाटल्या, कुठली घालू दे लक्ष्मीला साडी ते पण सांगा, कुठल्या छान वाटतात काय वाटतात.
आमची चॉईस, आमची चॉईस सांगा कशा छान वाटल्या का एकदम.
हे सासूबाईने आणलेले आहेत साड्या, ते छान वाटतात लक्ष्मी असताना का दुसरे आदर घालू दे ते सांगा, दुसऱ्या कुठल्या साड्या घालू दे कमेंट करून सांगा कुठल्या छान वाटतात.
हम्म.
धन्यवाद. मी धन्यवाद म्हटले मगाशी, अजून एक साडी दाखवायची राहिली. धन्यवाद मी तिला म्हणत होते कारण की ती आज मला मदत करते साडी दाखवण्यासाठी.
हे गुजरातून स्पेशल साडी आली, अहमदाबादहून आमच्या ननंदबाईने आणले.
हे ननंदबाईने केले ते दिवाळीमध्ये.
खूप दिवस, खूप वर्षांनी आल्याबद्दल, खूप चौदा वर्षांनी आल्या त्या, म्हणून आम्हाला सगळ्यांना साडी आणले.
हो, चौदा वर्षांनी ती आली होती घरी.
माझी पण आणले, मला पण आणले, अशामध्येच आहे माझी पण.
हा ग्रीन आहे, डार्क गोल्डनमध्ये जरी आहे पूर्ण, आणि हा पदर आहे, हा पदर आहे आणि हा ह्याच्यावरचा ब्लाऊज पीस आहे.
गोल्डन मध्ये जरी आहे.
प्लेनमध्ये जातो ब्लाऊज पीस. चमक भरपूर आहे, शाईन भरपूर आहे ह्याला एकदम ब्लाऊज पीसला. आता आपण लक्ष्मीचे दागिने बघूया. साड्या तर झाल्या दाखवून, कमेंट करून सांगा कुठल्या साड्या घालू द्या ते लक्ष्म्यांसाठी. आता आपण दागिने बघूया लक्ष्म्यांचे. हो का, हे एक ठुशी घेतली. आधी सासूबाईंच्या बसत होत्या तीन वर्षाखाली, मग तीन वर्षानंतर तीन चार वर्ष झालं, त्याच्या आधी सासूबाईंच्या बसत होत्या, मग आता चार वर्ष झालं मी माझ्या बसवते, उभ्या कर उभ्या करते, सासूबाईंच्या खाली बसवतो, असं करतो. हे असं जॉईंट असलेलं घ्यायचं होतं मला, पण मला भेटली नाही तेव्हा जॉईंट असलेलं, म्हणून मी सिंगल सिंगल करून घेतले. हे सिंगल घेतले फर्स्टला, मग सेकंड टाईमला परत हे सिंगल घेतले, असं केले. पहिल्या वर्षी घेतले हे फर्स्ट, परत हे सेकंड टाईमला घेतले, मग दोन्ही जॉईंट करून घालते मी. माझ्या लक्ष्म्यांचा व्हिडिओसुद्धा टाकलाय, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मी लक्ष्मी सणांना कसं केलंय डेकोरेट, एकदम सुंदर दिसतात लक्ष्मी. असं घेतले ना पूर्ण गळा पूर्ण गळा झाकून जातो त्याचा.
तर ह्याला ठुशी म्हणतात. आणि हे एक आहे बघा, हे हा एक दागिना घेतलाय. ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण हा गळा भरून दिसतो लक्ष्मी सन्ना. खूप छान दिसतोय हा गळा भरून एकदम. आणि हा कोल्हापुरी साज, हा तर सगळ्यांना माहीत असेल कोल्हापुरी साज. पूर्ण ट्रेडिशनल लुकमध्ये हा साज मोडतो. खूप सुंदर दिसतो हा साज लक्ष्मी सन्ना घातल्यानंतर ना. हा हा सगळ्या स्टॅटला हा हे घालतो आम्ही, त्याच्यानंतर ना हा, त्याच्यानंतर ना हे घालतो दोघींना. परत हा एक आहे.
हे पण खूप रिच आहे.
हो, हे तर खूप सुंदर दिसतात. हे फर्स्ट टाइम घेतले ते मी लक्ष्मी सन्ना, फर्स्ट टाइम, एकदम फर्स्ट टाइम घेतले होते. खूप सुंदर दिसतात हा. सासूबाईंच्या लक्ष्मीचे दागिने सासूबाईंकडे असतात, वरती त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये ठेवून टाकतात.
त्यांनी सोन्याचे जास्त घालतात.
हो, मी जास्त करून कसं खालीच ठेवते. मला श्रावण महिन्यात आपले शुक्रवार येतात आता.
हे आमच्या गणपतीची माळ आहे.
हे गणपतीचे बाळ आहे. शुक्रवार येते, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात, मग त्याला घालायला लागते मला लक्ष्मी पूजनासाठी, तेव्हा मी हे घालते त्यांना.
हे अक्का साहेब, अक्का साहेब म्हणतात त्याला.
हा, हे गेल्या वर्षी घेतलो आम्ही, जाऊबाईने घेतले आमच्या. अक्कासाहेब पॅटर्नमध्ये मोडतात. त्यांना असं काळ्या पोतमध्ये असं काही नव्हतंच, आम्ही मंगळसूत्र असलीच घालतो त्यांना, त्याच्यामुळं काळ्या पोतमध्ये काय नव्हतं म्हणून ती हे घेऊन आली होती. छान दिसते ताई लक्ष्मी सरना म्हणून. बघा किती सुंदर दिसतो हा पॅटर्न.
हे तुमच्यावर झुमके.
हे फक्त पन्नास रुपयाला घेतलेलं आहे मी, हो ना ग?
हां, पन्नास पन्नासला, शंभरला दोन.
हे पन्नास रुपयालाच घेतलेलं आहे फक्त. हो, आणि हे चारशे रुपयाला, साडेचारशे रुपयाला हे जोडी घेतली. हे साडेचारशे रुपयाला जोडी घेतली आणि हे पाचशे रुपयाला जोडी घेतली हे दोन.
आणि त्या आता आमच्या इथं पिलवंड बसायला लागले तर त्यांच्यासाठी सुद्धा ज्वेलरी घेतल्या आहे मी खास.
हे हो, आणि हा थोडेसे महाग बसले हा. हे जवळ दोन्ही मिळून साडेआठशे रुपये गेले असेल, साडेआठशे ते नऊशे रुपये गेले असतील हे दोन्ही मिळून. हे दोन्ही मिळून थोडेसे महाग बसले. हे मला घ्यायचं कळालं नाही. हे एका दुकानातून घेतलं, ते तेव्हा सेल लागलं होतं. असंच लक्ष्मीच्या वेळेस सेल लागतात, आषाढम सेल म्हणतो आम्ही. तिथं पण हे दागिन्यांचं पण आषाढम सेल लागतं तिथं. खूप छान दिसतात. हे एक माळ आहे, हे पण लक्ष्म्यांसाठीच ठेवले. लक्ष्म्याचे ते पेलवंड असतात ना, तिच्यासाठी घेतले हे पेलवंडासाठी.
आणि हे कानातले आहेत, हे ह्याच्यावरचे आहेत कानातले,
आता नथ नताचं collection बघा, एकदम
खूप सुंदर दिसतंय हे
हेवी नता, एकदम खास.
कानातले. पण माझ्या लक्ष्मी सरांना होल नाही आहे, त्याला ऑलरेडी आहेत ते कानातले, पण मी घालण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना होल नाहीत म्हटल्यानंतर मी हे स्वतः घरात तयार केले होते. बघा हे त्याला बॅकला काहीच नाही आहे, हे असं चिटकावते मी, स्टिक करते त्यांच्या कानापाशी. हे हे स्वतः तयार केलं होतं मी. आणि हे लक्ष्मी संचे नता. सगळ्यात जास्त आवडती गोष्ट मला जे आवडतं ते हे लक्ष्मी संचे नता. ह्यावेळेस पण अजून थोडेसे दागिने आणणार आहे मी,
आणल्यावर तुम्हाला दाखवू काय काय आणतोय आम्ही.
दाखवते मी आणल्यानंतर ना काय काय दान. हो,
एकदम रिच.
खूप सुंदर वाटते हे बघा. हे सगळ्यात फर्स्ट टाइम घेतले ते मी, सेकंड टाइम ही घेतली होती, थर्ड टाइम हे घेतले. आता माझी लक्ष्मी बसवण्याची ही चौथी का पाचवी वेळ आहे आणि तिची तिसरी वेळ आहे माझ्या जाऊबाईची. आणि हे सुद्धा घेतले.
सासूबाईच्या बसवत होतो इतक्या दिवस.
हो, सासूबाई मला बसवू दे, उभा करू देत नव्हत्या, त्यांच्याच करत होत्या उभा. फायनली माझ्या उभा राहिल्यात आता. हे बघा, हे पूर्ण हे काय म्हणतात ना, हे त्यांच्यासाठीच आहे पूर्ण ज्वेलरी. हे त्यांना हे काय म्हणतात,
हे ते लक्ष्मीच्या मुलीला खास करून ज्वेलरी बसवायची.
हो, आधी त्या दोघींना बसवत होतो बिंदी,
बिंदी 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 म्हणतात ह्याला.
मग आता त्यांना नको म्हटलं, फार वेळा घातली.
बिंदी कोण मा मांग टीका म्हणतं, कोण काय म्हणतं, पण आपल्या मराठी भाषेत त्याला बिंदी म्हणतात.
मग बिंदी म्हणतात. खूप सुंदर दिसते, खूप सुंदर. ह्याला आणून पण जवळजवळ मी आता नाही म्हटलं तर चार वर्ष होऊन घेतले, पण कलर जसे ना तसे आहेत सगळ्यांचे, कुणाचेही कलर गेले नाही. मी फक्त आणि फक्त ओनली लक्ष्मी सरांना यूज करते. त्यांचं काम झाले ना परत आहे तसंच ते डब्यामध्ये ठेवून टाकते. ते गजऱ्या पण दाखव, गजरा गजरा तो ते तो तो दाखव. हा सुद्धा गजरा आहे, हे सुद्धा लक्ष्म्यांसाठी आणलं होतं मी.
कंबरपट्टे पण आहेत सध्या, आता ते मोठे आहेत.
हो, कंबरपट्टे पण आहेत. कुठे ठेवले कंबरपट्टा?
आहेत.
आणखी कंबरपट्टा पण आहे. आणि हे सुद्धा घालायला, ते मुलाचं पण आहे, ते मुलाला पण घालते तसं. हे घालण्यासाठी, हे लक्ष्म्यांसाठी हे सुद्धा खूप छान दिसतात लक्ष्म्या घातल्यानंतर ना, वेअर केल्यानंतर. हे त्यांची ज्वेलरी मी एकदा सुद्धा हे घातले नाही, यूज केले नाही मी एकदा सुद्धा. ह्याच्यामध्ये कलर थोडासा हे दिसतोय, पण पूर्ण पिवळाच आहे कलर.
हे मुलाची ज्वेलरी.
हे मुलाचे आहे.
हा कमरपट्टा आहे.
हा मुलाचा आहे, हे गळ्यात घालतो मुलाला आम्ही आणि हे मुलीला घालतो. तुम्हाला दाखवले मी आत्ता, हे मुलीला घालतो, हे मुलीचं आहे. आणि हा लक्ष्मीचा कंबरपट्टा आहे, खूप सुंदर दिसतो कंबरपट्टा सुद्धा. बघा हा कंबरपट्टा आहे, दोघींना पण आहेत असेच कंबरपट्टे. तर हे होतं आमचं सगळं लक्ष्म्यांचं सेट, तुम्हाला दाखवलं सगळं.
आता गौराई जवळ आले, त्याच्यामुळे चॉईस करा आणि आम्हाला सांगा की कोणतं त्या साड्यांवर सूट होईल, कोणत्या साड्यांवर कोणते दागिने घालायला योग्य आहेत, किंवा गोल्डन सोडून पांढरे घातले तर असे मोत्यांचे चालेल का, किंवा गोल्डन नाही, हेच घातले होते गेल्या वेळेस.
गौराई जवळ आले, सूट होतील ते. हो हो, गेल्या वेळेस मोत्यांचे घातले ते ना आपण, हेच घातले ते का मोत्यांचे पण दागिने आणावं म्हणते मी.
पिलवण गेल्या वेळेस पिलवंडीला त्यांना आपण मोत्याचे घातलो होतो.
हो तिला घातलं होतं ना फक्त.
आणि सोन्याचे एक एक गंठण राहतात लक्ष्म्यांना,
हो, कंपल्सरी सोन्याचं गंठण ठेवतो, एक वस्तू सोन्याची ठेवतो आम्ही त्यांच्या गळ्यामध्ये किंवा हातामध्ये वगैरे ठेवतो कंपल्सरी लक्ष्म्यांसाठी.
रिच दिसतात, छान वाटतात तुम्हाला.
खूप छान दिसतात.
आणि लक्ष्म्या गौऱ्या वगैरे गौराई बसले ना, खास तुमच्यासाठी व्हिडिओ करून टाकू आम्ही.
हो तेव्हा सुद्धा, हो तेव्हा सुद्धा व्हिडिओ करून टाकतो. ह्या वेळेस ना त्या साड्यांसाठी बहुतेक आम्ही हे असे दागिने आणेन मोत्यांचे, बघू मोत्यांचे दागिने घेऊन येऊ आम्ही. खूप सुंदर दिसतात. चला, हे सगळ्या गोष्टी जर आमच्या आवडल्या असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रा सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगा तुम्हाला आवडलेत का सगळ्या वस्तू, आणि सांगा कुठली साडी घालू देते लक्ष्म्यांसाठी.
कमेंट्स करा.
धन्यवाद.